बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील काही गावात टक्कल व्हायरसने धुमाकूळ घातला आहे. यामुळे नागरिकांना टक्कल पडायला सुरुवात झाली आहे. लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळ्यांनाच टक्कल पडत आहे. यामध्ये महिलांचं प्रमाणही लक्षणीय आहे. त्यामुळे संपूर्ण बुलढाण्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. बुलढाण्यातल्या या गावामध्ये टक्कल पडण्याचा हा गंभीर रोग असल्याचं म्हटलं जातं. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव या तालुक्यातील बोंडवण या गावात या टक्कल व्हायरसची सुरुवात झाली. पहिल्या दिवशी डोक्यात अचानक खाज येते. त्यानंतर दोन दिवसांनी त्यांच्या हातात केसाचे पुंजके येतात आणि काही दिवसातच पूर्ण टक्कल पडते. जेव्हा गावकरी दवाखान्यात गेले तेव्हा त्यांना शॅम्पूमुळे असे होत आहे हे सांगण्यात आले व गावकऱ्यांना औषधे व तेल देण्यात आले, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. परंतु सर्व गावकरी एकाच प्रकारचा शॅम्पू वापरतात असेही नाही. त्या वयस्कर आजोबांनी डोक्याला कधी शॅम्पूही लावला नाही, त्यांनाही हा रोग झाला आहे. काही दिवसानंतर बोंडगावच्या शेजारी असलेल्या कालवड आणि कोठारे असंच टक्कल पडायला या गावातही टक्कल पडायला सुरुवात झाली. लहान मुलांपासून ते म्हाताऱ्यापर्यंत टक्कल पडायला लागली. त्यामुळे पूर्ण तालुक्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत बोंडगावात सोळा, कालवडमध्ये तेरा, कोठारे गावात सात जणांना टक्कल पडल्याचं सांगण्यात आलं आहे. आता या टक्कल व्हायरसची लक्षणे पाहू. पहिल्या दिवशी डोक्यात खाज येते. दुसऱ्या दिवसापासून मुळापासून केस जातात. तिसऱ्या व चौथ्या दिवसापासून डोक्यावरचे सगळे केस जाऊन पूर्ण टक्कल पडते. बोटाच्या चिमटीत केस धरल्यानंतर केसाचे पुंजके हातात येतात. दूषित पाण्यामुळे असे घडत असावे असा तज्ज्ञांचे म्हणणे आहे. माध्यमाशी माहिती देताना नागरिकांनी सांगितले, बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कालवड आणि कोठा आणि काठोरा या गावाचा पट्टा हा खारपण पट्टा म्हणून ओळखला जातो. त्यामुळं नैसर्गिकरित्याच इथलं पाणी खारं आहे. इथल्या पाण्यात क्षाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात जवळपास एक हजार पाचशेपर्यंत इथल्या पाण्याची टी डी एस लेवल आहे. त्यामुळे इथले पाणी पिण्यायोग्य नाही. काही दिवसापूर्वी गावातले लोक हेच पाणी पित होते, तेव्हा काही गावकऱ्यांना किडनीचे आजार झाले होते. त्यामुळे गेल्या आठ ते दहा वर्षापासून पिण्याचे पाणी टँकरने विकत घेतले जाते, तर आंघोळ आणि इतर कामासाठी इथलेच बोरवेलचे पाणी वापरले जाते. पण आजवर कधी या पाण्यामुळे कोणालाही अशा प्रकारचा त्रास झालेला नाही. आताच हे असे होण्याचे नक्की कारण काय आहे याचा शोध हा घेतला गेला पाहिजे. दरम्यान या आजाराची माहिती मिळताच पथके या गावात आले. या पथकाकडून घराघरात जाऊन लक्ष सर्वेक्षण करण्यात आले. सर्वेक्षणात लक्षात आले, हे गावकरी आंघोळीसाठी बोरवेलचं पाणी वापरतात. जेव्हा आरोग्य विभागाने तपासणी केली तेव्हा धक्कादायक बाब समोर आली आहे. वापरण्यात येणाऱ्या पाण्यात नायट्रेटसारखा विषारी घटक मोठ्या प्रमाणात असल्याचं समोर आलं. पाण्याचे टी डी एस लेवल सुद्धा भयंकर वाढलेले आहे. नायट्रेटमुळे जीवघेणे आजार जडू शकतात. नागरिकांना टक्कल पडत असल्याची तक्रारी समोर आल्यानंतर पाण्याचे नमुने लॅबमध्ये टेस्टिंगसाठी वापरण्यात आले होते. या पाणी तपासणीचा अहवाल समोर आल्यानंतर टक्कल पडण्याचे नक्की काय कारण आहे हे समजले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आहे.